मी दत्तू साळवे, chowka ग्रामपंचायत sarpanch. या ठिकाणी प्रथमतः सर्व पत्रकार बांधवांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आजच्या chowka गावामध्ये आज या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते आणि शिवसेना जिल्हा प्रमुख सन्माननीय रमेश भाऊ पवार यांनी महाराष्ट्र रोजगार हमी योजनेअंतर्गत पानंद रस्ते असतील, खडीकरण असेल, प्युअर ब्लॉक असतील, महिषाश्वर महाराज हे गावाचं दैवत आहे, त्या ठिकाणी त्यांनी तीन लक्ष रुपयांचे एक हायमस्ट प्रकाश देण्याचं काम केलेलं आहे. असे एक नव्हे तर अनेक कामात रमेश भाऊ पवार यांचं chowka नगरीमध्ये अतिशय मोठं योगदान झालेलं आहे. आणि मी sarpanch या नात्याने त्यांचं प्रथमतः chowka गावाच्या इतिहासामध्ये जे विकासात्मक कामं केली त्याबद्दल त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो की अशा तळागाळातला नेता, खंबीर नेतृत्व, जे की बहुजनाच्या हिताचं, बहुजनाचं सुखाचं, असाच एक आमच्या गावातील दुःखद जी घटना ॲक्सिडेंट झाला होता त्यामध्ये भाऊनं केलेलं सहकार्य हे गावाच्या डोळ्यात मावणारं आहे. आणि म्हणून अशा सुखादुखात वंचिताची सेवा करणारा एक चांगला वाडी तांड्या तांड्यावरला कार्यकर्ता निर्माण झाला आणि कुठेतरी chowka एक गाव आहे, अशा अनेक गावांना ते मदत करत आहे, त्याबद्दल मी त्यांची मानावे तितके आभार कमी आहेत. आणि म्हणून chowka गावामध्ये खडीकरणाचा रस्ता आहे, मजबूतीकरणाचा विषय आहे, प्युअर ब्लॉकचा विषय आहे, अनेक रस्त्यातील सामाजिक सभागृहातले प्युअर ब्लॉक असतील, अनेक मंदिरांच्या समोरची जी मंदिराला शोभा वाढणारी आहे त्या ठिकाणी त्यांनी ते काम केलं, त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो.
किती लक्ष रुपयाचा निधी दिला?
एकंदरीत भाऊने ह्या ठिकाणी एक कोटी दहा लक्ष रुपयांचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे.
आता भाषणामध्ये बऱ्याच वक्त्यांनी हे पण सांगितलं का काही कामं पण त्यांच्याकडे सांगितले, तर त्याबद्दल काय सांगाल, कोणते कामं बाकी आहेत?
या ठिकाणी एक आमचं जळगाव हायवेवर एक मंदिर आहे जे की महादेवाचं मंदिर आहे, त्या ठिकाणी प्युअर ब्लॉक बसवण्याचं काही आमच्या गावचे चेअरमन त्यांनी बाबू आप्पा कोठाळे त्यांनी मागणी केली होती की बाबा त्या ठिकाणी भाऊने आज अनेक कामं केले, पण त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी मंदिराच्या समोर पेव्हर ब्लॉक बसावे आणि तात्काळ भाऊने त्या ठिकाणी त्याला हुजरा दिला आणि ते नक्कीच शासन दरबारी आचारसंहितेच्या अगोदर त्याची प्रशासकीय मान्यता काढतील आणि ते गा ते कामसुद्धा मार्गी लागेल.
विधानसभा निवडणुकीची प्रचाराची धामधूम सुरू आहे आणि तुम्ही भाषणामध्ये सांगितलं का भाजपला फार मतदान झाले होते. जर रमेश भाऊ शिंदे गटाकडून असतील तर गाव त्यांना मतदान करेल.
विषय असा आहे साहेब, पत्रकार साहेब तुम्ही बरोबर प्रश्न विचारला. अनंत काळापासून जेव्हा आम्ही आमचं वय नव्हतं त्या दिवसापासून या ठिकाणी आमच्या chowka गाव हे भारतीय जनता पार्टीला मतदान करत होतं. आतापर्यंत त्यांची झोळी भरभरून दिली, पण म्हणावं तसा विकास गावात झाला नाही आणि केवळ माननीय खासदार, माजी खासदार रावसाहेब पाटील दानवे हे फक्त एक पाच वर्षाला कुठेतरी रोडवर यायचे, थांबायचे, दोन पाच कार्यकर्त्यांशी गप्पा मारायचे आणि निघून जायचं. परंतु लोक तेही न दुर्लक्ष करता लोक त्यांची झोळी भरून द्यायची. परंतु जनता जनार्दनांनी त्यांना ह्यावेळेस सर्व काही पैसाच नसतो, धनाढ्य शक्तीविरुद्ध जनमताचं वातावरण तयार झालं आणि दानवे साहेबाला ह्या ठिकाणी पराभवाला समोर जावं लागलं. chowka गाव हे साधारणतः एक हजार मतांनी भारतीय जनता म्हणजे प्रतिस्पर्धी काँग्रेसपेक्षा शिल्लक राहत होतं, पण ह्यावेळेस कुठेतरी लोकांचा असंपर्क आल्यामुळे, त्यांच्याशी संपर्क न झाल्यामुळे आठशे मतांनी ते ह्या ठिकाणी मायनस झालेले आहेत आणि काँग्रेस पक्ष हा सत्तेचाळीस मतांनी भारतीय जनता पार्टीच्या पुढे निघून गेला.
पण भाऊ, आता हे बीजेपीला सूट सुटणार आहे सीट, तर मग रमेश भाऊ पवार कसं?
हां, ही सीट महाविकास आघाडीत वर्सेस महायुती अशी होणार आहे. हा पारंपरिक भारतीय जनता पार्टीचा मतदारसंघ आहे आणि इथे शंभर टक्के भारतीय जनता पार्टीचा दावा खरा ठरतो. परंतु आता रमेश भाऊ सारखा एक शिवसैनिक, कडवा शिवसैनिक या ठिकाणी शिंदे गटाकडनं ते जिल्हा अध्यक्ष आहेत, परंतु ही शिंदे गटाला ही जागा सुटणार नाही. साहजिकच आहे की ते मला वाटतं अपक्ष लढतील आणि अपक्ष जरी लढले आणि त्यांचा जो कामाचा ओघ आहे तो शंभर टक्के ह्या कामाच्या ओघून ते आमदार होऊ शकतात.
त्यांना निवड उमेदवारी जर मिळाली तर गाव त्यांच्या पाठीमागे भरभक्कमपणे उभं राहील.
जो काम करतो साहेब, गाव त्याच्या पाठीमागे उभंच असतं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.